Hello my YouTube family, Sharad पौर्णिमेच्या माझ्याकडून तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कोजागिरी पौर्णिमा म्हटलं की सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे दूध घोटणे. पण काय करणार, आज आमच्याकडे दिवसभर आहे ढगाळ वातावरण, त्यामुळे आम्ही ठरवलं की दूध हे आधीच घोटून घ्यायचं आणि फक्त नंतर चंद्रप्रकाशात ते दाखवायचं. आम्ही इथे अमूलचं गोल्ड दूध वापरत आहे. तीन लिटर दूध इथे आणलं आहे आणि थोडं थोडं करत आम्ही ते आटवत आहे. आवडीनुसार त्यामध्ये ड्रायफ्रुट्स घालायचे, त्यानंतर वेलची आणि जायफळची पूड त्यात टाकायची. अमूलचं मिठाई मेट पण मी इथे वापरणार आहे. आज जेवणामध्ये छोले आणि भटुरे हा बेत ठरवला आहे. शरद पौर्णिमेच्या पावन मुहूर्तावर आज आम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचे ठरवले आहे. कुंकुमार्चन करण्यासाठी आई वेगळी पूजा मांडत आहेत. एकाकडे गणेशाची स्थापना, मध्ये श्रीयंत्र, त्या बाजूला कुबेराची स्थापना, त्यावर चंद्राची स्थापना करणार आहे. लोट्यामध्ये पाणी भरून ठेवलं आहे, त्यामध्ये आंब्याची पाने टाकणार आहे, म्हणजेच इंद्रदेवाची ती स्थापना मानली जाते. हातावर पाणी आणि थोडं अक्षत घेऊन, अ, संकल्प सोडायचा आहे, म्हणजे आपण केलेली सेवा ही आपल्यालाच लाभली पाहिजे. असं नाही केलं तर आपण केलेली सेवा ही सर्व इंद्रदेवांना प्राप्त होते असं म्हटले जाते. आता श्रीयंत्राची गंगाजलाने आणि पंचामृताने स्नान घालायचे आहे. स्नान झाल्यावर श्रीयंत्र स्वच्छ पाण्याने धुवून ते पुसून घ्यायचं आणि त्याला अत्तर लावायचं. श्रीयंत्राची पूजा करण्याआधी आपण पानावर, अ, विळा ठेवला आहे, म्हणजेच गणेशाची स्थापना करून गणेशाची पूजा केली आहे. आता कुंकुमार्चनला सुरुवात करूया.
पुरुषानहम् असपूर्वां रथमध्यां हस्तिनाथप्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीमादेवी जुषतां मां.
कुंकुमार्चनमध्ये वापरल्या गेलेले कुंकू हे पुन्हा देवाला वाहायचं नसतं, ते एका वेगळ्या ह्याच्यात भरून ठेवायचं आणि रोज ते आपल्या कपाळाला आपण लावायचं. चला तर मग भेटूया पुढच्या अशा छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका.